हृदयी नाही झालेपण, क्रोधे भवंडिसी लोचन, अंगी भस्म उधळण राख राखील काई. खरू लोळे उकरंडा, काय परत्राची आचाडा, तैसा मठी बांधोनी मुळा, वर्म चुकलासे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गंगा गेली सिंधुपाशी, जरी तो ठावने दीतीशी, तिने जावे कवना ठाया, मज सांगा पंढरीराया. बाळ क्षोभले जळ क्षोभले जळचरी, माता बाता बाळा नदी थारा. गंगा गेली सिंधुपाशी, जरी तो ठाव निधी तिशी, तिने जावे कवना ठाया, मज सांगा पंढरीराया. आईच कोपली तर बाळानं कुणाजवळ जावं महाराज. तसं जीव हे आत्मतत्व ते शिवात म्हणजे ब्रह्मतत्वातच विलीन होऊन जातं. पण ब्रह्मतत्वच जर जीवाला आत घ्यायला तयार नसेल तर जीवानं जावं कोणास ठाई. अरे पण जीवानं त्या रस्त्यानं तर जायला पाहिजे. गंगा उगमस्थानी उगवते, कुणाला पत्ता विचारत नाही महाराज. समुद्रापर्यंत खडखड खडखड खड धावत जाते. तसं जीवानं ब्रह्मतत्वाकडं सतत आपला मार्गक्रमण चालू ठेवायला पाहिजे. अध्यात्माच्या मार्गावरूनच जायला पाहिजे. मध्ये अडथळे येतील, भरपूर अडथळे येतील, मायाजाळातल्या नद्यामध्येच मिळतील, त्या सगळ्या पार करून त्या ब्रह्मतत्वाशी जीवानं एकरूप होऊन जावं. अहम ब्रह्मास्मी आ ब्रह्मभुवनात लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेते तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. भगवंत अर्जुनाला सांगतात की एकदा माझ्या धामाप्रती जीव आला की परती माघारी घेत नाही. तव वरीच ते ओहोळ वहाळ जवन पवती गंगाजळ. अहो ओहोळ, नाला, गटार यांचं अस्तित्व कुठपर्यंत आहे महाराज? गंगेला जाऊन मिळत नाही तोपर्यंत. एकदा का गंगेच्या पात्रामध्ये ते जाऊन मिळालं की ते सुद्धा पवित्र होऊन जातात महाराज. आपुना सारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. मग ते पवित्रच होऊन जातं आणि समुद्राला जाऊन मिळतं. तैशिया योगेश्वराच्या मती मिळणी सवे एक वटती.
त्या भगवंताच्या ठिकाणी जीव तसे एकवटतात महाराज. त्या शिवतत्वाशीच्या ब्रह्मतत्वाशी जीव योगाभ्यासानं एकरूप होऊन जातो. परंतु योगाभ्यास करण्याकरिताच जागेची निवड कशी असावी, आसन कसं असावं, आसनस्थ कसं व्हावं आणि त्याद्वारे आपलं अंतर्बाह्य अंतःकरण शरीर कसं शुद्ध निर्मळ करून टाकावं याचे धडे भगवंत अर्जुनाला देत आहेत. परत त्याला जन्ममृत्यूच्या चक्रात येण्याची आवश्यकताच पडत नाही महाराज. फक्त जीवानं त्या रस्त्यानं जायला पाहिजे. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, या चक्रव्यूहातून जीव बाहेर पडतो, मुक्त होऊन जातो. अर्जुनानेही तसंच मुक्त व्हावं, या जन्ममरणाच्या रहाटातून बाजूला यावं आणि उर्वरित आयुष्यात भगवंताच्या इच्छेनं, भगवंताच्या मर्जीनं आणि भगवंतासाठी, धर्मासाठीच कार्य करावं. त्यात कोणत्याही प्रकारचा स्वार्थ असू नये, त्यात प्रतिशोध असू नये. अगदी निरीच्छ होऊन फलहेतुरहित कर्म करावं हे भगवंतांना अपेक्षित आहे. त्याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योगाध्याय 6 श्लोक 15 युंजन्नैवं सदात्मानं योगी नियतमान शांतीं मत्परां मत्संस्थामधिगच्छति यावर भाष्य करताना माऊली 307 क्रमांकाच्या ओवीमध्ये म्हणतात, पै मेघाचे ने मुखी निवडला, समुद्रा का ओघी पडला, तो मागुता जैसा आला आपण पेया. अर्थात ज्याप्रमाणे समुद्राचे मेघांच्याद्वारे समुद्रापासून वेगळं झालेलं पाणी जमिनीवर नदीच्या ओघात पडून ते पुन्हा नदीद्वारे समुद्रालाच जाऊन मिळतं, तसा जीव कोणत्याही योनीमध्ये कोणत्याही काळी जन्मला, नवीन देह धारण करून आला तरी अंतसमयी पुन्हा तो त्या ब्रह्मतत्वामध्येच विलीन होत असतो. धारण केलेलं शरीर हे पंचतत्वात विलीन होऊन जातं. उसना आणलेला देह याच ठिकाणी, याच देही, याच जन्मी तो परत करावा लागतो. आणि प्रत्येक तत्व हे ज्या त्या तत्वामध्ये, पंचतत्वामध्ये तो देह विलीन होऊन जातो. अर्थात कृमी विंग भस्मसंज्ञतम इति शरीरमिति वर्णनम, शरीराचं वर्णन करण्यात आलेलं आहे की एकतर पुरलं तर ते किड्यांकडून खाल्लं जातं, उघड्यावर ठेवलं तर पशुपक्षी त्याचे लचके तोडतात आणि जाळलं तर राखेमध्ये त्याचं रूपांतर होतं. या तीन प्रकारेच देहाची विल्हेवाट लागत असते महाराज. आणि जीव जो आहे तो शिवतत्वाशी जोडला जातो, त्याच्याशी एकरूप होतो, नवे नवे त्यातच तो समाविष्ट होऊन जात असतो. पै मेघाचे मुखी निवडला, समुद्रा का ओघी पडला, तो मागुता जैसा आला आपण पेया. अगदी त्यासारखाच जीव त्या ईश्वर तत्वामध्ये पुन्हा समर्पित होऊन जात असतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.